जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 9 एप्रिल 2024 या दिवशीचे महत्त्वाचे चालू घडामोडीवरील प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी तुम्हाला दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की रिकामी जागा हा देशातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नागार्जुन सागर श्रीशैलम. नागार्जुन सागर श्रीशैलम हा देशातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. हा जो व्याघ्र प्रकल्प आहे हा आंध्र प्रदेश या ठिकाणी आहे. 3296 चौरस किमीपर्यंत हा व्याघ्र प्रकल्प पसरलेला आहे. कशामुळे सध्या चर्चेमध्ये आहे? तर नागार्जुन सागर श्रीशैलम या व्याघ्र प्रकल्पातून तसेच श्री व्यंकटेश्वर राष्ट्रीय उद्यान यांना जोडणारा जो कॉरिडॉर आहे या कॉरिडॉरमधून भारतमाला हा प्रकल्प आहे रस्ते विकासासाठीचा, त्यासाठी जागा वापरण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे सध्या हा चर्चेमध्ये आहे. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक 1 बघूया. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, PT Usha. PT Usha या भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्ष आहेत. तर कशामुळे चर्चेत आहे? तर त्यांचे जे सदस्य आहेत ते त्यांना योग्य पद्धतीने काम करू देत नाहीत. मी कोणताही निर्णय घेतला तर त्या निर्णयामध्ये माझ्या बाजूने त्यांचा कल नसतो, असा एक मत PT Usha यांनी व्यक्त केलेले आहे. तसेच भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत रघुराम अय्यर यांची हकालपट्टी करण्यासाठी सुद्धा सर्व सदस्यांनी त्या ठरावावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. त्यामुळे हा मुद्दा सध्या चर्चेमध्ये आहे. तर मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत रघुराम अय्यर आणि अध्यक्ष आहेत PT Usha. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 बघूया. The idea of democracy हे पुस्तक कोणाचे आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सॅम पित्रोदा. सॅम पित्रोदा हे the idea of democracy या पुस्तकाचे लेखक आहेत. तर लोकशाहीविषयी त्यांनी यामध्ये आपले मत मांडले आहेत. तर लोकशाहीचा तरुणांना कशा प्रकारे वापर करता येईल, त्यांचा उपयोग ते कशा प्रकारे करू शकतात याविषयी त्यांनी या पुस्तकामध्ये माहिती दिली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघूया. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील सतार व तानपुऱ्याला भौगोलिक मानांकन म्हणजेच GI tag हा मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सांगली. सांगली या जिल्ह्यातील सतार आणि तानपुराला भौगोलिक मानांकन म्हणजेच GI tag हा सध्या मिळाला आहे. तर सांगली जिल्ह्यातील मिरज येथे सतार आणि तानपुरा ही वाद्य तयार केली जातात.
तर जिओग्राफिकल इंटिग्रेशन ॲक्ट 1999 नुसार हा GI tag दिला जातो. पहिला GI tag जो आहे तो दार्जिलिंग चहाला 2004मध्ये मिळाला होता. या अगोदर महाराष्ट्रातील नागपुरी संत्रे, सोलापुरी चादर, पुणेरी फेटा, पैठणी साडी, कोल्हापुरी चप्पल, महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी इत्यादींना भौगोलिक मानांकन म्हणजेच GI tag हा मिळालेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 बघूया. पिवळी क्रांती ही कशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तेलबिया. पिवळी क्रांती ही तेलबियाशी संबंधित आहे. भारतामध्ये पिवळ्या क्रांतीची जी पायाभरणी आहे ती 1986 मध्ये झाली होती. सॅम पित्रोदा हे जे आहेत हे पिवळ्या क्रांतीचे प्रणेते यांना म्हणून ओळखले जाते, सॅम पित्रोदा यांना. तेलबियांच्या उत्पादनाला चालना देण्यासाठी या पिवळ्या क्रांतीची पायाभरणी करण्यात आली होती. मोहरी असेल, शेंगदाणा असेल, तीळ, करडई, सोयाबीन, सूर्यफूल, जवस, एरंडेल आदींच्या उत्पादनावर लक्ष केंद्रित करून खाद्यतेलाच्या उत्पादनामध्ये भारताला आत्मनिर्भर होण्याच्या दिशेने प्रयत्न करण्यासाठी ही जी क्रांती आहे ही सुरू करण्यात आली होती. तर सध्या कशामुळे चर्चेत आहे बघा, संपादकीयमध्ये याविषयी लेख आला आहे की पिवळी क्रांतीमधील जे मोहरी आहे या मोहरीचे उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये वाढले आहे आणि त्यामुळे खाद्यतेलाच्या उत्पादनासाठी आपल्याला या मदत होणार आहे. देशातील एकूण जे खाद्यतेल आहे याच्या गरजेच्या सरासरी 150 लाख टन एवढी आयात आपल्याला करावी लागते आणि भारतातील जे उत्पादन आहे ते किती आहे, 100 लाख टन एवढे आहे. तर बाकीचे जे खाद्यतेल आहे ते आपल्याला आयात करावी लागतात मोठ्या प्रमाणामध्ये, त्यामुळे ही आयात कमी करण्यात यावी यासाठी या तेलबियांच्या उत्पादनावर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. आणि यंदा मोहरीच्या उत्पादनामध्ये वाढ झाली आहे, त्यामुळे या प्रकारचा लेख हा संपादकीयमध्ये आला आहे. तर ते पिवळी क्रांती आहे तेलबियाशी संबंधित. काळी क्रांती जी आहे ती पेट्रोलियमशी संबंधित आहे काळी क्रांती. राखाडी क्रांती खत उत्पादनाशी संबंधित आहे. तर निळी क्रांती ही जी आहे ही मत्स्य उत्पादनाशी संबंधित आहे आणि पिवळी क्रांती आहे तेलबियाशी संबंधित. त्या इतरही काही क्रांत्या आहेत, जसं की गुलाबी क्रांती. तर गुलाबी क्रांती आहे कोळंबी आणि कांदा उत्पादन. गुलाबी क्रांती कोळंबी आणि कांदा उत्पादन. सुवर्ण क्रांती आहे, सुवर्ण क्रांती तर ती आहे फलोत्पादनाशी संबंधित आहे सुवर्ण क्रांती. आणि धवल क्रांती तर माहीतच आहे, दूध उत्पादनाशी संबंधित आहे धवल क्रांती दूध उत्पादन. आणि हरित क्रांती ही अन्नधान्य उत्पादनाशी संबंधित आहे. आलं लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघूया. कोणत्या राज्यात उगादी उत्सव नवीन वर्षाच्या रूपामध्ये साजरा करतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गोवा. गोवा या राज्यामध्ये उगादी उत्सव हा नवीन वर्षाच्या रूपामध्ये साजरा करतात.
तर बघा, जो उगादी उत्सव आहे हा गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा ही जी राज्य आहे दक्षिणेकडील, या राज्यामध्ये हा उगादी उत्सव नवीन वर्षाच्या रूपामध्ये साजरा केला जातो. तर महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा हा नवीन वर्ष म्हणून साजरा करतात. पंजाबमध्ये बैसाखी, मणिपूर राज्यामध्ये सानीब नोंगबा पानबा हा उत्सव साजरा करतात. तर रोंगली बिहू हा नवीन वर्षाच्या रूपामध्ये आसाममध्ये साजरा करतात. नवरेह म्हणून काश्मीरमध्ये हा नव उत्सव साजरा केला जातो. तर पुथांडू म्हणून तामिळनाडूमध्ये साजरा करतात. तर विशू उत्सव आहे केरळमध्ये. ही जी उत्सव आहेत ही नवीन वर्षाच्या रूपामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या नावांनी ही साजरी केली जातात. तर याविषयी प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर तुम्ही ही सर्व लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, तुमच्या सरावासाठी असलेला प्रश्न असा आहे की जागतिक आरोग्य दिन 2024चा विषय काय आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.